City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गांधारी पुलाजवळील रस्त्यावर खड्ड्याचे साम्राज्य, वाहन चालकांना व नागरिकांना तारेवरची करावी लागते कसरत. महाड शहरानजीक गांधारी पुलाजवळील केंबुर्ली मार्गे जाणाऱ्या रस्त्यावर खड्ड्याचे साम्राज्य तयार झाले आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग झाला असला तरी गांधारी पुलाजवळील रस्ता बायपास मार्गे जाता येतो. अनेक प्रवासी वर्ग व लहान मुले, वाहन चालक याच रहदारीच्या रस्त्यावरून ये जा करीत असतात. गणपती गोविंदा असे उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपले असून मुंबईकर चाकरमानी देखील या रस्त्याचा वापर करीत असतात. रस्ता डांबरीकरण न करता सिमेंट काँक्रिटीकरण करावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्याकडून नगर परिषद येथे जाऊन मुख्याधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी महाड तालुका युवक अध्यक्ष विनय कुरारकर, पांडुरंग निवाते, महाड कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अखलाक घोले, संजय नटे उपस्थित होते.